जैसा सिंहाचिया हाका युगांतु होय मदमुखा तैसा कौरवा अशेखा धाकू तुझा. ज्याप्रमाणे सिंहाची प्रचंड गर्जना ऐकून उन्मत्त हत्तीलाही प्रलयकाळ जवळ आला आहे असे वाटते, त्याप्रमाणे या कौरवांना तुझा धाक बसला आहे. जैसे पर्वत वज्राते ना तरी सर्प गरुडाते तैसे अर्जुना हे तुते मानिती सदा. ज्याप्रमाणे पर्वत वज्राला किंवा सर्प जसे गरुडाला ज्या भीतीच्या भावनेने मानतात, त्याप्रमाणेच कौरव तुला भीतीच्या भावनेने मानतात. ते अगाधपण जाईल मग हीनत्व अंगा येईल जरी मागुता निघसील न झुंजताची. जर तू युद्ध न करताच रणांगणातून निघून जाशील तर तुझी मोठी कीर्ती नाहीशी होईल आणि तुला कमीपणा येईल. आणि हे पळता पळो नेदिती धरुनी अवकळा करीती न गणित कुटी बोलती ऐकता तुझ. तू पळून जाण्याचा प्रयत्न केलास तरी हे कौरव तुला पळून जाऊ देणार नाहीत. तुला पकडून तुझी फजिती करतील. तुझ्या समोर ते तुझी अमर्याद निंदा करतील. मग ते वेळी हिये फुटावे आता लाठेपण का न झुंजावे हे जिंतले तरी भोगावे महीतळ. ते निंदेचे शब्द ऐकून तुझे अंतःकरण विदीर्ण होईल. त्यापेक्षा आता तू शौर्याने का बरे लढत नाहीस? तू जर कौरवांना जिंकलेस तर पृथ्वीच्या राज्याचा उपभोग घेता येईल.